हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? मजेत ना? आज मी बागेमध्ये उभा राहिले. आज मी झाडांना पाणी घालते. तिथं माझी मम्मी झाडांना पाणी घालते. मी आणि मम्मी झाडांना पाणी घालतोय. असं झाडांना पाणी घालायचं. माझा पाण्याचं प्रेशर जरा जास्त आलंय, त्यामुळे फास्ट पाणी मारून होईल. झाडांना पाणी पाजून. मी एक ओळ आणि माझी मम्मी एक ओळ, असं आम्ही दोन दोन ओळी करतोय, पाणी पाजतोय. असं पाणी पाजायचं. असं पाणी पाजायचं. ट्रॅक्टर जवळ आलोय आता आपण. असं आपण झाडांना पाणी घालायचं. हे छोटं झाड आहे, त्याला अजून द्राक्ष नाही लागली. नवीन झाड आहे हे, यावर्षी लावलं. आता नेक्स्ट इयरमध्ये ह्याला द्राक्ष लागतील. हे द्राक्षे, अशी आपली द्राक्ष आहे. आता आपण ट्रॅक्टर जवळ आलोय. हा आपला ट्रॅक्टर दिसतोय का? असं पाणी पाजायचं आपण. आता पाण्यात प्रेशर असल्यामुळे फास्ट व्हायला लागले.
असं आपण आता ट्रॅक्टर जवळ असल्यामुळे अडचण आहे. एका साईडनं आपण हळूहळू पुढे जाऊया. हे झाड असे हे द्राक्षे दिसले का? पाण्यामध्ये प्रेशर आहे त्यामुळे फास्ट व्हायला लागले आता काम. एवढ्या सगळ्या ओळी राहिल्यात करायच्या आपल्या. आणि इकडं माझ्या पाठीमागं आहे ना, इकडच्या अकरा का बारा बारा ओळी झाल्यात. असं आता आपण आपली ओळ संपत आली. आता आपण शेवटच्या झाडाकडे आलोय. आता आपल्याला दुसरी ओळ पकडायची आहे. असं आपण आता बागेतून बाहेर आलोय. आता आपण झाडांना पाणी घालून घेऊया. आपला ट्रॅक्टर दिसतोय का? असं आपली ओळ कंप्लीट झाली ही. असं ऊन लागतं ना द्राक्षांना, म्हणून आपण असं साड्या बांधतो साईडून. असं आता आपली ही ओळ झाली, ओळ कंप्लीट झाली. आता आपण नेक्स्ट ओळ घेणार आहे. तर अशी आपली ही ओळ कंप्लीट झाली. आता आपण नेक्स्ट ओळीकडे जाऊया. ऊन आहे भरपूर, तर आता आपण नेक्स्ट ओळीला जाऊया. तर स्टार्ट करूया आपण. हे आपलं घर आहे, घराजवळच बाग आहे. अशा आंब्याची झाडं आहेत, रस्ता आहे जवळ. तर आता आपण पाणी द्यायला स्टार्ट केलंय. असं आता फास्ट होते ना? एक मिनिट थांब, व्हिडिओ चालू आहे. इकडे बघ. ही आमची मम्मी पाणी देते झाडांना. चला, बाय बाय बाय.